नमस्कार. सध्या देवाच्या नावाखाली अनेक ठिकाणी भक्तांना ट्रस्टकडूनच लुटलं जात आहे आणि याचमुळे hindu देवदेवतांची namushki होते आहे. व्हिडिओ पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध मंदिरांच्या ठिकाणी भक्तांच्याकडून वेगवेगळे कर आकारले जातात. त्या गोष्टीचा आणि मंदिराचा काहीच संबंध नसतो, पण तरीही विनाकारण हे कर येणाऱ्या भक्तांच्यावरती आकारले जातात आणि त्याचाच हा viral व्हिडिओ.
बोला, कशाचे पैसे घेताय?
हे mansikkar घेतोय आम्ही.
mansikkar हा तुम्ही म्हणजे दंडेलशाहीने वसूल करताय का?
नाही नाही.
नाही ना? मग मी ऑनलाईन देतो तुम्हाला, घेता का तुम्ही?
ऑनलाईन आम्हाला दिलंच नाही ग्रामपंचायत.
हे manderdevi देवस्थाननी तुम्हाला काय दिलंय का कॉन्ट्रॅक्ट?
देवस्थानचं नाही दादा, ग्रामपंचायतचं.
हा, मग ग्रामपंचायतने दिलंय का शासनाने तुम्हाला?
हा?
शासन ग्रामपंचायत अधिकारी का असं tax वसूल करायचा?
ते तिथं साहेब ऑफिसमध्ये विचारा.
हा, मग मी नाही सांगू शकत. मग तुम्ही बोला ना, तुम्ही वसुली करताय ना आता?
आम्ही कर्मचारी म्हणून आहे.
हा.
आम्ही कर्मचारी.
अहो, हे hindu धर्माला ना पूर्ण काळीमा आहे हा.
अहो नाही नाही, तुम्ही कामानिमित्त आला असता तर तुम्हाला सोडू की आम्ही, पण आता भाविक म्हणून.
हा. नाही, तुम्ही हे पैसे कायद्याने कुठल्या कलमाने वसूल करताय ते सांगा मला फक्त.
ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करायची.
ऑफिसमध्ये, ठीक आहे. ते आम्ही जायचं का ऑफिसमध्ये जाऊ? manderdeviच्या इथे तुम्ही हे कशाचे पैसे घेताय ते तरी सांगा.
अहो, ग्रामपंचायत हे दादा ते.
हा, कसले?
आपल्या भाविकांच्या सोयीसाठी, पाणी, आरोग्य सगळ्यासाठी हे.
मग शासन नाही, maharashtra शासन नाहीये.
नाही नाही, शासन नाही ते.
maharashtra शासन नाही देत.
नाही देत.
हे.